नमस्कार, आज आपण चिंचवण गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी वडवणी तालुक्यातील चिंचवण गावामध्ये आलो आहोत. अतिवृष्टी गेली आठ दहा वर्ष झालं अतिवृष्टी या भागामध्ये होत आहे. बीड जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये प्रचंड शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आपण आता पाहिलं, बीड असेल, आष्टी पाटोदा असेल, शिरूर असेल किंवा वडवणी असेल, या भागामध्ये प्रचंड नुकसान झालेलं आहे. हे पाहू शकता आपण, हे बोंड पूर्णपणे सडलेले आहेत, सडून गेलेले आहेत. त्या पिकाचं नुकसान होताना दिसतंय. आज आपण पाहू शकता या ठिकाणी हे शेतकरी पूर्ण पावसामध्ये उभा आहेत, या पाण्यामध्ये उभा आहेत आणि आपण तरी कडीला उभा आहेत. इकडे गेलं तर गुडघ्या इतकं पाणी या कापसामध्ये साचलेलं आहे. हे पूर्णपणे पीक आता वायाला गेलेलं आहे. हे आपण इथं पाहू शकता. हे तर फक्त एक एक ठिकाण आहे, अशा अनेक ठिकाणी अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. एक तर आपण पाहतो शेतकरी म्हणलं की त्याचं मुलीचं लग्न असेल, लेकरांचं शिक्षण असेल, अशा अनेक ज्या गरजा आहेत शेतकऱ्याच्या, घर गरजा असेल, संसार असेल, तो फक्त शेतीवर आणि शेतीच्या पिकावर अवलंबून असतो. परंतु आज आपण पाहू शकतो म्हणजे या देवाचा, निसर्गाचा कोप झाल्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. शेतकरी हतबल झालेला आहे. आपण इथल्या शेतकऱ्याची सोबत उभे आहोत. आ, काय मामा, एक तुमचं शेत आहे, काय वाटतंय अशा प्रकारचं हे पाणी या शेतामध्ये आहे?
अहो, लय अवघड झालं हो. काय करता येतं आता हे असल्या पाऊस पाऊस झालं मोठ्याने, काही कळाना गेलं आम्हाला बी त्यातलं.
मोठे नाही बोला. आपल्यासोबत या गावकरी किशोरजी तांबडे आपल्यासोबत आहेत. काय नेते, काय सांगाल, ही परिस्थिती चिंचवणमध्ये बिकट झालेली आहे, काय सांगाल?
अत्यंत भयानक अवस्था आहे. गेली दहा ते पंधरा दिवस झालं मोठा पाऊस चालू आहे, मुसळधार पाऊस. त्यामुळं आज आपण या ठिकाणी उभा आहेत. इथं गुडघ्या इतकली पाणी शेतामध्ये, हे कापसाचं लागवड केलेली, या पाण्यामुळं मुळ्या कुजून आता ह्या चार दिवसामध्ये हे कापूस सगळा नाहीसा होणार आहे. अशी दयनीय परिस्थिती शेतकऱ्याची आहे. एवढंच नाही तर ऊसाची लागवड आहे, ऊस सगळा झोपला आहे खाली पाण्यामुळं आणि रोज कंटिन्यू पाणी डोक्या इतकं म्हणजे गुडघ्या इतकली त्या ऊसामध्ये. सोयाबीनची काही लागवड आहे, सोयाबीनसुद्धा पूर्ण नासून गेली. आणि काही फळबाग आहेत या ठिकाणी, फळबागाची सुद्धा अनेक अनेक नुकसान झाले या ठिकाणी. अशी परिस्थिती की ह्या तालुक्यामध्ये, वडवणी तालुक्यामध्ये आणि ह्या डोंगरपट्ट्यामध्ये पिकच राहिलेले नाहीत. ह्या चिंचवण गावामध्ये तर बिलकुल पीक राहिलेले नाहीत. आणि पीक नसल्यामुळं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचा खर्च झाला आहे आणि तो खर्च या ठिकाणी निघून मिळत नसल्यामुळं हा शेतकरी हातबल झालेला आहे. आज ते म्हणतो की आपण आत्महत्या करायच्या प्रवृत्त केलं जाते. आज शेतकऱ्यावर एवढी दयनीय अवस्था आहे की त्यांचं जर मुलीचं आज लग्न आहे काही दिवसांनी आणि मुलीच्या लग्नाला हा एवढा मोठा खर्च करून कापूस आणलेला असतो आणि त्या कापसाचं उत्पन्न काही निघलं नाही तर त्यांना आत्म कर आत्महत्या करण्याची वेळ येते.
आपल्या
असे असाच अनेक या चिंचोणमध्ये आता आमच्या तलाठी मॅडम या ठिकाणी फिरत आहेत, पंचनामा करीत आहेत.
आपल्यासोबत प्रशासनाच्या तलाठी मॅडम आहेत. आपण पाहू शकता की आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, तरी पण त्या शेतकऱ्यांची व्यथा आणि शेतकऱ्यांचं म्हणजे अक्षरशः या पावसाने पूर्ण म्हणजे पीक खलास झालेला आहे, शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. आणि या तलाठी मॅडम आपल्यासोबत आहेत, जाणून घेऊया त्यांच्याकडून की प्रशासनाचं नेमकं काय पाऊल पुढे आहे. मॅडम, आपण रविवारी पण या चिंचोण गावामध्ये आपण आलात, काय प्रोसेस म्हणजे काय चालू आहे, काय काम करताय तुम्ही सध्या आता?
नमस्कार, मी या गावची तलाठी रुक्मिणी सोनवणे.
हम्म.
तर या ठिकाणी जी म्हणजे सतत पाऊस पडतोय आणि खूप पाऊस पडतोय, परवापासून तर संततधार पाऊस पडतोय, त्याच्यामुळे शेतामध्ये सखल भागात सुद्धा तळ्यासारखं स्वरूप आलेलं आहे. आणि शेतकऱ्याची इच्छा असते की आमचं नुकसान, प्रत्येकाला इच्छा असते की आपलं हे नुकसान बघितलं जाऊन आपल्याला मदत मिळावी, एका अपेक्षेने बघत असतात. आणि महसूल विभाग हा शासनाचा कणा आहे, प्रत्येक मदत ही महसूल विभागाकडून दिली जाते आणि प्रत्येकाच्या प्रत्येकाची व्यथा समजून घेतली, त्यांचा पंचनामा केला, त्यांना मदत मिळवून दिली तर त्यांना आनंद होतो आणि ती मदत मिळवून द्यायला पाहिजे. आणि आज मी रविवारी जरी रविवारी आले म्हणजे हे जेव्हा नैसर्गिक आपत्ती असते तेव्हा एक युद्ध पातळीवर काम करावं लागतं, लोकांना आश्वस्त करावं लागतं, त्यांच्या व्यथा जाणून घ्याव्या लागतात आणि त्यांना मदतीसाठी त्यांचा रिपोर्ट पाठवावा लागतो. मग त्यांना कुठंतरी समाधान मिळतं की आपलं दुःख बघितलं गेलं, आपलं जे नुकसान झालंय ते बघितलं गेलं. आणि म्हणजे त्यांच्या आमच्याकडून ज्या अपेक्षा असतात आणि आमचं कर्तव्य आहे, त्यांच्या अपेक्षा आहेत पण आमचं कर्तव्य आहे की आम्ही प्रत्येक बांधावर गेलं पाहिजे आणि त्यांचं पिकाचं नुकसान आम्ही बघितलं पाहिजे. तर आज रविवार असला तरी माझं ते कर्तव्य आहे आणि हे काम युद्ध पातळीवर करावे लागतात, त्यासाठी मी आज इथं सर्वे करण्यासाठी आलेली आहे.
मॅडम, शेतकरी पूर्णपणे खचून गेलेला आहे, शेतकऱ्यावर आसमानी संकट आलेलं आहे, शेतकऱ्यापुढे पर्याय उरलेला नाही.
शेत
परंतु प्रशासनाच्या काय हालचाली आहेत, आपण मिटिंगा चालू आहेत, काही प्रोसेस चालू आहे, काय सध्या म्हणजे शेतकऱ्याच्या मदतीसाठी काही?
प्रशासनाच्या स्तरावर म्हणजे तातडीने माहिती मागवली जाते की घरपडझड किती झालेली आहे, कुणा कुणाच्या घरात पाणी शिरलेलं आहे, कोण बेघर झालेलं आहे, कुणाला अन्नधान्याची गरज आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत या तातडीने यांची माहिती मागवली जाते आणि त्यांना तातडीने मदत केली जाते. आमच्याकडून जेव्हा रिपोर्ट जातो तेव्हा वर तातडीने हालचाली होतात आणि त्यांना मदत देण्यासाठी प्रशासन सक्रिय होतं. तर ही माहिती आम्हाला लवकर कळ कळवावी लागते.
आपल्यासोबत नेटके आहेत. काय नेटके साहेब, काय तुमची म्हणजे या अतिवृष्टीने काय झालंय, काय नुकसान झालंय?
आमच्या वावरात क- अ, हे सर्वे नंबर एक एकवीसमध्ये विहीर पडली अख्खी, मोटर वाहून गेली, पूर्ण कापसाची हानी झाली.
हम्म नुकसान. हम्म
परत इकडे बी बरंच नुकसान झाले, गावातले बी मग लोकांचे नुकसान झाले.
पंचनामा वगैरे झाला तुमचा?
पंचनामा केलाय साहेबांनी आता.
बर बर.
हो.
तर आपल्या गावामध्ये
पंचनामे जरी केले असले तरी आमचं सर्वांचं म्हणणं आहे की सरसगट सरसगट मदत मिळाली पाहिजे.
सर्व.
कारण इथं एका व्यक्तीचंच नुकसान झालंय आणि दुसऱ्याचं झालं नाही असं नाही, तर अतिवृष्टी झाल्यामुळं पूर्णपणे सर्व शेतकऱ्याचं नुकसान झालं, जमिनी सुद्धा वाहून गेल्यात, इतकी परिस्थिती.
आपल्या गावामध्ये गावामध्ये कुणा कुणाचे घर वगैरे पडलेले आहेत,
त्यामुळे सर अनेक लोकांचे घरं पडलेत. आम्ही परवा त तहसीलदार साहेबांना भेटलो, त्यांना सांगितलं की चिंचवणमध्ये जे लोकांचे घर आम्ही तलाठी साहेबांना सुद्धा बोलायला लावलं आणि जे लोकांचे घरं पडले त्यांना तात्काळ मदत मिळा मिळाली पाहिजे.
त्यांना मदत वगैरे काय मिळाली? हम्म
आणि तसं तर प्रशासनानं जे अंमलबजावणी केली त्या अंमलबजावणी प्र प्रमाणे तात्काळ मदत मिळावी म्हणून आम्ही खुद्द तहसीलदार साहेबांना भेटलोत आणि ह्या पिकाविषयीही सांगितलं की तुम्ही पंचनामे करा, परंतु सरसगट सर्वांना मदत मिळाली पाहिजे शासनाची, असा एकही शेतकरी त्या मदतीपासून वंचित राहू नये असे आम्ही स्वतः तहसीलदार साहेबांना.
एक शेतकऱ्याच्या इथं कुठेतरी शाळा वाहून गेल्यात, त्याचा काही म्हणजे फोन आला होता.
केलाय पंचनामा अंगद बडे
हा
हा त्या काय एका शेतकऱ्याच्या शेळ्या वाहून गेल्यात अतिवृष्टीच्या पाण्यामुळं, त्यांचा तलाठी साहेब मॅडमनी पंचनामा केलाय आणि ह्याचा सुद्धा पाठपुरावा करून त्यांना सुद्धा तात्काळ मदत द्यावी,
हम्म
मिळून देऊ.
मिळवून द्यावी अशी मी विनंती करतो.
बघा, पाहू शकता की हे एवढं भयान संकट या आज शेतकऱ्यापुढे उभं आहे. शेतकरी आपल्या वर्षभराचं जो खर्च आहे तो कर्ज काढतो, इतराकडून घेतो, लेकरं शिकवतो, मुलगी लग्नाला आलेली असते, संसार चालवायचा असतो आणि सर्व भार त्याचा ह्या पिकावर असतो. मात्र आज आपण पाहू शकता हे पीक पूर्ण पाण्यामध्ये गेलेलं आहे. शेतकऱ्याचं कंबरडं सर्व मोडलेलं आहे, शेतकरी नसताना नाबूद झालेला आहे. पाहणं एवढं गरजेचं आहे की शासन शेतकऱ्यांना किती मदत करतं हे पाहणं गरजेचं आहे. चिंचोणमधून हनुमंत म्हात्रे, कॅमेरामन अशोक कपाळ सर, धन्यवाद.